फायनल, क्रिकेटचा जादू आणि कुल्फीचा जादू. वातावरणात उत्साह भरला आहे, उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. आज आयपीएल फायनल आहे, ज्यामध्ये पंजाब आणि मुंबई यांच्यात एक रोमांचक सामना होणार आहे. तुम्ही क्रिकेटच्या या जादूचा आनंद घेण्यासाठी सज्ज होत असताना आपल्या अनुभवाला थोड्या कुल्फीच्या जादूने आणखी खास बनवायला विसरू नका. खरंच, आयपीएलचा हंगाम आणि त्याचे थरारक सामने अनेकदा थंडगार, ताजेतवाने करणाऱ्या मिठाईसोबत जोडले जातात. आणि भारताच्या सर्वात लोकप्रिय क्रिकेट लीगचा उत्सव साजरा करण्याचा याहून उत्तम मार्ग कोणता असू शकतो, जो भारताच्या सर्वात आवडत्या कुल्फीसोबतचा आहे? अमूल बॉम्बे कुल्फी आणि अमूल पंजाबी कुल्फीचा आस्वाद घेण्यासाठी तयार व्हा, एका अविस्मरणीय रात्रीसाठी योग्य सोबती. कुल्फी, पारंपरिक भारतीय गोड पदार्थ, यात काहीतरी अनोखा आरामदायक अनुभव देणारा आहे. ती सामान्य आईस्क्रीमपेक्षा अधिक दाट, क्रीमी आणि बहुतेकदा अधिक समृद्ध असते, जी परंपरेचा खरा स्वाद देते. आणि सहज उपलब्ध, अस्सल कुल्फीच्या बाबतीत अमूलची कुल्फी आईस्क्रीमची श्रेणी अनेकदा अनेकांसाठी सर्वात वर असते. तर या फ्रोजन डिलाइट्सना अनेकांना इतकं प्रिय काय बनवतं ते पाहूया. एका घासात काय आहे? अमूल कुल्फीचा अनुभव. अमूलच्या कुल्फी आईस्क्रीम्सचा उद्देश त्यांच्या समृद्ध आणि सुगंधित स्वाद प्रोफाईलसह क्लासिक कुल्फीचा आत्मा कॅप्चर करणे आहे. त्या सामान्यतः सोयीस्कर स्टिक स्वरूपात येतात, ज्या गडबडीच्या वेळेस लगेच आनंद घेण्यासाठी किंवा धावपळीत खाण्यासाठी योग्य असतात. कोणती वैशिष्ट्ये त्यांना खास बनवतात? शुद्ध दुधाची आईस्क्रीम हा एक महत्त्वाचा फरक आहे. अमूल बॉम्बे कुल्फी आणि अमूल पंजाबी कुल्फी दोन्ही शुद्ध दुधाच्या घन पदार्थांपासून बनविल्या जातात, ज्यामुळे पारंपरिक भारतीय आईस्क्रीमचे वैशिष्ट्य असलेला अस्सल, समृद्ध दुधाचा स्वाद आणि क्रीमी पोत मिळतो. हे त्यांना फ्रोजन डेझर्ट्स पासून वेगळे करते, ज्यात वनस्पती तेलाचा वापर केला जाऊ शकतो. पारंपरिक कुल्फीचे स्वाद. अमूल बॉम्बे कुल्फी हा प्रकार सुकामेव्याच्या एका सुंदर मिश्रणाने खरोखरच चमकतो. तुम्हाला स्वादिष्ट बदाम आणि पिस्ता मिळतील, जे एक अद्भुत क्रंच आणि नटचा स्वाद देतात, जो क्रीमी कुल्फी बेसला परिपूर्णपणे पूरक ठरतो. ही खरोखरच एक आवडती सुकामेव्याची कुल्फी आहे. अमूल पंजाबी कुल्फी, पंजाबच्या मजबूत आणि समृद्ध स्वादांचा अनुभव घ्या. विशिष्ट स्वाद वेगळे असू शकतात, पण पंजाबी कुल्फीमध्ये अनेकदा अधिक खोल, अधिक कॅरमेलाइज्ड किंवा मलई समृद्ध चव असते. कधीकधी पारंपरिक पंजाबी मिठाईंचे संकेतही मिळतात. ती एक वेगळा आणि तितकाच अस्सल कुल्फी अनुभव देते. क्रीमी पोत. हवादार आईस्क्रीमच्या विपरीत कुल्फी तिच्या दाट आणि क्रीमी पोतासाठी ओळखली जाते. अमूलच्या कुल्फी हे सुंदरपणे दर्शवते, जे तुमच्या तोंडात एक गुळगुळीत आणि समाधानकारक वितळण्याचा अनुभव देते. सोयीस्कर भाग, 60 मिलीलीटर स्टिकचा आकार एका सर्विंगसाठी आदर्श आहे, ज्यामुळे तुम्हाला जास्त खाल्ल्याशिवाय गोड पदार्थाचा आनंद घेता येतो. आपली कुल्फी कुठे मिळेल आणि तिची किंमत काय आहे? अमूल उत्पादने संपूर्ण भारतात मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहेत. तुम्हाला अमूल कुल्फी आईस्क्रीम सामान्यतः येथे मिळू शकतात. सुपरमार्केट्स आणि किराणा स्टोअर्स. बहुतेक स्थानिक किराणा दुकाने आणि मोठ्या सुपरमार्केट चेनमध्ये ती उपलब्ध असते. ऑनलाईन किराणा प्लॅटफॉर्म, स्विगी इन्स्टामार्ट, बिगबास्केट, झेप्टो आणि इतर तत्सम प्लॅटफॉर्मवर अनेकदा त्वरित वितरणासाठी उपलब्ध असतात.
अमूल आईस्क्रीम पार्लर्स. अमूलच्या समर्पित पार्लर्समध्ये अमूल आईस्क्रीमची संपूर्ण श्रेणी शोधण्यासाठी एक उत्तम जागा आहे. सर्वात चांगली गोष्ट, अमूल बॉम्बे कुल्फी आणि अमूल पंजाबी कुल्फी दोन्ही फक्त 25 रुपयेमध्ये उपलब्ध आहेत. होय, अस्सल, शुद्ध दुधाच्या कुल्फीचा स्वाद इतक्या परवडणाऱ्या किमतीत. किमती किरकोळ विक्रेता आणि चालू असलेल्या कोणत्याही ऑफरनुसार थोड्या बदलू शकतात, परंतु हे त्यांना अत्यंत सोयीस्कर आणि समाधानकारक पदार्थ बनवते, जे तुमच्या आयपीएल फायनल पाहण्याच्या पार्टीसाठी योग्य आहेत. निर्णय: अमूल कुल्फी योग्य आहे का? जर तुम्ही पारंपरिक भारतीय मिष्टान्नांचे चाहते असाल आणि शुद्ध दुधापासून बनवलेल्या आणि सुकामेव्याने भरलेल्या त्या समृद्ध, घट्ट कुल्फीच्या अनुभवाची इच्छा करत असाल, तर अमूलच्या कुल्फी आईस्क्रीम्स नक्कीच वापरून पाहण्यासारख्या आहेत. तुम्हाला बॉम्बे कुल्फीचा नटचा कुरकुरीतपणा आवडतो की पंजाबी कुल्फीचा समृद्ध, विशिष्ट स्वाद आवडतो, तुमच्यासाठी एक अस्सल चव वाट पाहत आहे. त्यांच्या सोयीस्कर स्टिक फॉर्ममुळे त्या दिवसाच्या कोणत्याही वेळी सहज आणि समाधानकारक ट्रीट बनतात. आणि फक्त 25 रुपये मध्ये, त्या एक छोटेसे सुख आहेत जे चव आणि प्रामाणिक चांगुलपणामध्ये मोठे आहेत. फक्त 25 रुपये मध्ये, त्या एक छोटेसे सुख आहेत जे चव आणि प्रामाणिक चांगुलपणामध्ये मोठे आहेत. तर आज रात्री तुम्ही आयपीएल फायनलमध्ये तुमच्या आवडत्या संघासाठी जयघोष करत असताना एक अमूल कुल्फी हातात घ्या. हा क्रिकेट आणि कुल्फी आईस्क्रीमच्या जादूचा परिपूर्ण संगम आहे. सामन्याचा आनंद घ्या, कुल्फीचा आनंद घ्या.